हा, नमस्कार. मी राजेश पावडे, जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष, नांदेड जिल्हा उत्तर. मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि मुसळधार पावसामुळे जगजीवन, जनजीवन सगळं विस्कळीत झालेलं आहे. आणि या विस्कळीत झाल्यामुळे पिकांचे नुकसान असो, शहरातील भागात, सकल भागात पाणी साचलेले आहे, शेतकऱ्याचे नुकसान आहे, घरोघरी पाणी साचलेले आहे, बऱ्याच लोकांचं नुकसान खूप होत आहे. आणि हे होत असताना माझी काँग्रेस कार्यकर्त्यांना विनंती करण्या करतो की सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आपापल्या ता तालुक्यामध्ये, गावामध्ये आपल्या सर्व काँग्रेसजनांना, सर्व ज- जनतेला आपण मदत करावी. या पाण्यामुळे जनावरांसुद्धा साप असतील, विंचू असतील, त्याचं सुद्धा त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जनावरं दगावत आहेत. बऱ्याच ठिकाणी पाणी इतकं जास्त झालेलं आहे की लोकांना दवाखान्यामध्ये नेण्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी आपण सर्वांनी मदत करावी. कार्यकर्त्यांना माझी विनंती करतो की आपण सर्वांनी दवाखान्यात नेण्यासाठी जनावरांना दगावले त्या सगळ्यांना मदत करावी. सरकारी यंत्रणेला सरकारी यंत्रणेच्या हातानं पंचनामा करणे आणि तुम्ही अ, गंभीर घेऊन काँग्रेसच्या माध्यमातून त्या सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही धारेवर धरून जिथं पंचनामे होत नाहीत, जिथं मदत मिळत नाही, जिथं जिथं सरकारी यंत्रणा येत नाही, त्यांना तुम्ही आवर्जून धारेवर धरा आणि का- का- कमी जास्त पडल्यास आपले खासदार रवींद्र चव्हाण किंवा मला तुम्ही फोन करा. आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या कामं आपण सर्वजण मिळून एका मना आवाहन करतो की सरकारी यंत्रणा असो, पंचनाम्याच्या बाबतीत असो की दुसऱ्या कोणत्याही अनुदानाच्या बाबतीत असो, कोणत्या सरकारी यंत्रणा तुम्ही धारेवर धरा आणि आपलं आपलं काम करून घ्या. ही तुम्हाला नम्र नमस्कार.